महाविकास आघाडीच्या बैठकीबाबत एक अपडेट येते, ती म्हणजे या बैठकीतून Prakash Ambedkar आता निघालेत. आणखी एका बैठकीनंतर निर्णय होणार असल्याचं कळतंय. बैठकीतील चर्चेबाबत माहिती देणं Prakash Ambedkar यांनी टाळलेलं आहे, त्यामुळे याबाबत काही अपडेट येत नाहीये. मात्र महाविकास आघाडीच्या बैठकीतून Prakash Ambedkar निघाल्याची अपडेट आता समोर आली आहे. आणखी एका बैठकीनंतर निर्णय होणार असल्याची माहिती देखील समजते.
मी असला अजून त्याच्यामध्ये काहीही हे नाहीये. नेक्स्ट मीटिंग मध्ये सगळ्या गोष्टी ठरतील असं.
सर, क्या आप पॉजिटिव था सर, पॉजिटिव थी आज की बैठक सर आपकी लिहाज से?
सकारात्मक चर्चा झाली.
पॉजिटिव थे आप?
माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला काय दिसते?
आप खुश नजर आ रहे हैं.
माझ्या चेहऱ्यावर
पुढची बैठक कधी?
अजून नाही.
एक मिनिट सर, एक मिनिट.
ते कळेल.